नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
खासदार तटकरे व आमदार गोगावलेंच्या प्रमुख उपस्थितीत सवाणे रस्त्याचे भूमिपूजन. दीर्घकालीन प्रतीक्षेत असलेला महाराष्ट्र राज्याच्या आमदार अपात्रतेचा निर्णय हा ऐतिहासिक असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे या निर्णयाबद्दल अभिनंदन करतो, असे भाष्य रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी महाड येथील एका जाहीर कार्यक्रमात केले आहे. गुरुवार 11 जानेवारी रोजी महाड तालुक्यातील सवाणे येथे पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत खैरीफाटा ते सवाणे या 5 किलोमीटर लांबीच्या जवळपास 3.25 कोटी अंदाजपत्रक असलेल्या रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आले असता ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत महाड विधानसभा क्षेत्राचे स्थानिक आमदार व शिवसेना पक्षाचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले साहेब हे देखील उपस्थित होते. प्रदीर्घ कालावधीनंतर महाड तालुक्यात पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत एखाद्या रस्त्याचे काम मंजूर झाल्याबद्दल आमदार गोगावले यांनी देखील खासदार तटकरे यांचे आपल्या भाषणात विशेष आभार मानले आहेत. तसेच केंद्रात व राज्यात आपलेच सरकार असल्यामुळे महाड विधानसभा क्षेत्रात जवळपास 550 कोटीच्या आसपास विकास कामे मंजूर करून आणली असल्याचे त्यांनी देखील यावेळी सांगितले आहे. येणाऱ्या काळात कामगारांसाठी जाचक असलेली महाड MIDC कारखान्यातील थर्ड पार्टी ही सिस्टीम मुळासकट उपटून काढण्याचा निर्णय व्यक्त करीत या कामी एकत्रितपणे काम करण्याची मनीषा त्यांनी खासदारांजवळ बोलून दाखवली आहे. खासदार तटकरे यांनी देखील त्यास दुजोरा देत या कामी सखोल माहिती देऊन कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. याच दरम्यान सवाणे हनुमान मंदिर सभामंडपाचे उद्घाटन देखील या दोन्ही मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर खासदार तटकरे, आमदार गोगावले या प्रमुख मान्यवरांसमवेत प्रशासनातर्फे प्रांताधिकारी ज्ञानोबा बाणापुरे, महाडचे तहसीलदार महेश शितोळे, शिवसेना तालुका अध्यक्ष सुरेश महाडिक, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष निलेश महाडिक, विजय सावंत, सुभाष निकम, चंद्रकांत बुवा जाधव, अपेक्षा कारेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.